नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये अहिल्या मंदिरात जाते आणि गुरुजींकडे प्रसाद देते. गुरुजी प्रसाद ठेवतात आणि म्हणतात, अहिल्यादेवी आतमध्ये या. अहिल्या आतमध्ये जाते, देवाला नमस्कार करते आणि प्रसाद खाते. गुरुजी तिला प्रसाद देतात आणि अहिल्या हॉस्पिटलमध्ये पोहोचते. त्याच वेळेस तिथे पारू पण येते. तिला आता सावित्रीचं बोलणं आठवतं. आदित्य सरांच्या हाताचा स्पर्श ह्या मंगळसूत्राला करायचा तरच ह्या व्रताची सांगता होणार. आता पारू मुद्दाम फाईल टाकते. ती उचलण्यासाठी आईला उठायला लागते. पारू म्हणते, मी ठेवते. ती फाईल उचलण्यासाठी खाली बसते आणि आदित्य सरांच्या हाताखाली मंगळसूत्र ठेवते. हाताचा स्पर्श झाल्यानंतर अलगद काढून घेते, बाजूला जाऊन गळ्यात घालते. आता अहिल्या पण आदित्याला प्रसाद खाऊ घालते. त्याच वेळेस त्याला शुद्ध येते. आता अहिल्या आणि पारू मोठ्याने ओरडायला लागतात, डॉक्टर डॉक्टर. डॉक्टर बरोबर सगळेच पळत येतात. डॉक्टर म्हणतात, देवच पावला, आता ऑपरेशन करायला काहीच हरकत नाही. पारू जास्वंदीच्या झाडाजवळ बसते आणि म्हणते, तुला माहिती आहे का, माझं आदित्य सरांवर प्रेम आहे आणि याची जाणीव मला आत्ता झाली. मला हरीश सर पण तेच सांगत होते. खरं सांगू का, मी लय नशीबवान आहे. आदित्य सरांसारखा नवरा मला मिळाला. आता पारू लाजत झाडाशी बोलत असते. आता अहिल्या आणि पारू आदित्यची खूप काळजी घेतात, त्यामुळे बऱ्यापैकी आदित्य ठणठणीत बरा होतो. पारू जास्वंदीचं फूल घेऊन जाते आणि आदित्यच्या टेबलवर ठेवते. हे सगळं आदित्य कौतुकाने बघत असतो. प्रीतू येतो म्हणतो, दादा चल बाहेर. आदित्य म्हणतो, प्रीतम अरे काय झालं? प्रीतू म्हणतो, कळेल तुला. बाहेर जाऊन बघतो तर सगळेच जमा झालेले असतात. सगळ्या नोकरांमध्ये पारू पण उभी असते. आता मारुती हात जोडतो, त्याच्याबरोबर सगळेच. मारुती म्हणतो, देवाचीच कृपा, बरं झालं तुम्ही सुखरूप घरी आलात. आता मारुती भरभरून बोलतो. आईला आणि श्रीकांत हात जोडतात आणि म्हणतात, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माझा आदित्य बरा झाला. आता आईल्या पण खूप काही बोलते आणि आदित्य सगळ्यांना हात जोडतो आणि खूप इमोशनल होतो. सावित्री हळूच पारूला म्हणते, पारू हे मंगळसूत्र आता कधीच काढू नको, मला याची ताकद कळाली आता. आईला किचनमध्ये जाते आणि म्हणते, आज तुम्हाला सगळ्यांना सुट्टी. सावित्री म्हणते, मॅडम मग स्वयंपाक? आईला म्हणते, स्वयंपाक मी माझ्या हाताने करणार. त्या सगळ्या निघून जात असतात. दिशा आणि दामिनी बघतात. दामिनी म्हणते, वहिनी तुम्ही इथे काय करता आणि या सगळ्या निघून का गेल्या? स्वयंपाक कोणी करायचा? आईला म्हणते, आपण. दामिनी हे घर आपलं आहे ना? दामिनी म्हणते, हो वहिनी. आईला बोलते, चल मग कामाला लाग. दामिनी आता पडायचं नाटक करते आणि म्हणते, अगं बाई माझा पाय. आईला स्माईल करते आणि म्हणते, दिशा तू दामिनीला घे आणि मार्केटमधून गिफ्ट्स घेऊन ये. हा मान दिल्यामुळे दिशाला खूप आनंद होतो. ती म्हणते, हो सासू मॉम. दामिनी म्हणते, वहिनी पण हे सगळं कशासाठी? हा स्वयंपाक, हे गिफ्ट्स? आईला म्हणते, अगं आपल्याकडे पाहुणे येणार आहेत. ती म्हणते, वहिनी गिफ्ट्स महागडे आणायचे की स्वस्त? अहिल्या म्हणते, कसे पण आण, त्यांची काही तक्रार नसणार आहे. आपण जे देऊ ना ते आनंदाने घेतील. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, दिव्याई तुम्ही इथं, तुम्ही का काम करताय? अहिल्या म्हणते, का तुला नाही कळालं का मी सांगितलेलं? पारू म्हणते, नाही हा दिव्याई, तुम्ही एकटीने नाही करायचं. अहिल्या म्हणते, ऐकणार नाही ना? पारू म्हणते, नाही. ती असायला लागते आणि म्हणते, बरं चल. दिशा आणि दामिनी जातात. दिशा खूप आनंदित असते आणि म्हणते, डॅम, बघितलं ना सासू मॉमने माझ्यावर किती विश्वास टाकला. आता बघ मी कशी महागडी गिफ्ट्स आणते, गेस्ट खुशच होऊन जातील आणि सासू मॉमला खूप आनंद होईल. पारू पीठ भिजवत असते आणि स्वप्न बघते. तिच्या तोंडावर केस येतात. ती बाजूला करायचा प्रयत्न करते पण ते काय होत नाही. तेवढ्यात आदित्य येतो आणि केस बाजूला करतो. पारू म्हणते, आदित्य सर हे काय करता? आदित्य म्हणतो, मी माझ्या बायकोसाठी एवढं पण करू शकत नाही का? पारू म्हणते, म्हणजे तुम्हाला कळालं? आदित्य म्हणतो, हो, तुझ्या जास्वंदीच्या फुलाला सगळं सांगत होती ना तेव्हा मी ऐकलं. पारू एकदम मोठ्याने बोलायला लागते. आईला म्हणते, पारू काय झालं? ती म्हणते, काही नाही दिव्याई. इकडे दिशा आणि दामिनी गिफ्ट्स आणतात आणि दामिनीच्या रूममध्ये जातात. दामिनी म्हणते, दिशा एवढे महागडे? ती एक गिफ्ट घेते आणि म्हणते, दिशा हे मला तिथे खूप आवडलं, मी घेते हा. दिशा म्हणते, मी शोध लावणारच आहे, तुझ्यासारखी चिंदीचोर ह्या घरात कशी आली? आता बघ सगळ्या गेस्टला मी माझ्या हाताने गिफ्ट देणार. तेवढ्यात प्रीतू येतो आणि म्हणतो, अरे वा तुम्ही घेऊन आलात. आता दोघी पण भरभरून कौतुक करत असतात. प्रीतू म्हणतो, कळेल लवकर, पण तुमचा चेहरा मात्र बघण्यासारखा होईल हा. इकडे आईला म्हणते, पारू झाली तयारी. आता पहिले ती आदित्यला जेवण भरवते. पारू म्हणते, दिव्याई द्या माझ्याकडं ताट. आता पुढचा धमाका बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.